आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या मन्यारखेडा गावामध्ये ग्रामपंचायत मन्यारखेडा व ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास या ठिकाणी मानाचा मुजरा आपण अर्पित करतो करतो आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्व ग्रामस्थांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशामध्ये रयतेचं राज्य निर्माण केलं. रयत म्हणजे जनता. ह्या जनतेचं राज्य हिंदवी स्वराज्याच्या माध्यमातून इथल्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याकरता, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपला अधिकार देण्याकरता, त्यांचा अधिकार अबाधित ठेवण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन इथे या महाराष्ट्रामध्ये तसेच देशाच्या बाकी भागामध्ये रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये असलेला शेतकरी, कष्टकरी, कामगार, मजूर, शेतमजूर, महिला, विद्यार्थी, युवक हे सर्वच आनंदाने नांदत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये कोणत्याच धर्माधर्माचा वाद नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये जातीचा वाद नव्हता. धर्मनिरपेक्ष आणि सर्व जातींना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये झालेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे सर्व जाती धर्माचे लोक हे आनंदात साजरी करत आहे. अशा महान थोर राजाला, छत्रपती शिवाजी महाराजांना, राजमाता जिजाऊंना मी मानाचा मुजरा करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता जिजाऊंचा.